20 मे शेतकऱ्यांसाठी सकाळच्या बातम्या. पुणे. पूर्वमोसमी पावसाच्या तडाख्याने पिकांचे नुकसान. मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेशात दणका. पुणे. इथेनॉल खरेदीला अखेर केंद्राची मंजुरी. तेल विपणन कंपन्यांनी काढला निवादा. इंधने साठे मार्गी लागणार. पुणे. अप्रमाणित निविष्ठांप्रकरणी वर्षभरात 72 फौजदारी गुन्हे, 4000 नमुने अप्रमाणित, 8 कोटींच्या निविष्ठा जप्त. सांगली. मागील वर्षाच्या तुलनेत डाळिंबाला चांगले दर, किलोला 20 रुपये अधिक. हस्तबहारातील उत्पादनात 20% घट. नागपूर. विदर्भातील काही बाजारात तरतूद पुन्हा 12,000वर. नवी दिल्ली. आप आणि काँग्रेसचे लक्ष आता दिल्लीकडे. नवी दिल्ली. सावधान, रक्तदाबाचे रुग्ण वाढत आहेत. आरोग्य आशियातील 30 कोटी जणांचा समावेश. जळगाव. खानदेशात एका कापूस वाणाची जादा दराने विक्री, शेतकऱ्यांची लूट सुरू. दोन कंपन्यांना वाण आलेच नाही, लागवडीवर परिणाम होण्याची शक्यता. पुणे. DSTF तर्फे आज चर्चासत्र. पुणे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी पावसाचा इशारा. सातारा. ऊस पीक विषयावर सोमवारी परिसंवाद. नगर. नगर जिल्ह्यात रोहयोवर 17,146 मजूर, 1971 कामे सुरू. दुष्काळी तालुक्यात जास्त कामे. नगर. संगमनेर तालुक्यांमध्ये 25 टँकरने पाणी पुरवठा, 33 गावे, 107 वाड्या वस्त्यांचा समावेश.
नाशिक. ग्राम संस्कृतीतून राज्य कृषी पर्यटनाला सुवर्ण संधी, बाळासाहेब बराटे यांचे प्रतिपादन. जिल्हा सोलापूर. वादळी पावसात केळी व पपई भुईसपाट. कंदर भागात लाखो रुपयांचे नुकसान, तातडीने पंचनामे करण्याची मागणी. सातारा. माण तालुक्यात बिजवडी, जाधववाडी परिसरात गारपीट. डाळिंब बागाचे मोठे नुकसान, झाडही उन्मळून पडली. विदर्भात दुग्ध व्यवसायाला तयार केली बाजारपेठ.